आपल्याकडचा मेनस्ट्रीम मीडिया हा खरोखरच विकाऊ मीडिया आहे. हे चहा बिस्किट पत्रकार केवळ चाटुगिरी करण्यामध्ये मग्न असतात आणि याचं प्रमाण हे स्वतःच देतात. कसं ते आता आपण थोडंसं समजून घेऊया. हे चहा बिस्किट पत्रकार जाणीवपूर्वक महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या बाबतीतल्या बातम्या हेतुपुरस्सरपणे पेरत असतात. मात्र मुख्य बातम्या ज्या आहेत, ज्यामुळे मतदारांचे डोळे उघडले जातील, त्या बातम्या ही चहा बिस्किट पत्रकार मुद्दाम दाबतात. अशीच एक बातमी कर्नाटकमध्ये आहे, मात्र त्या बातमीकडे कोणाचंही लक्ष गेलेलंच नाही. कर्नाटकमध्ये सत्ता पालट झालं, काँग्रेसचं सरकार आलं. काँग्रेसच्या सरकारने सत्तेत येण्यापूर्वी मतदारांना आश्वासन दिलं की तरुणांना वर्षाकाठी 60 ते 70 हजार रुपये दिले जातील, महिलांच्या अकाउंटमध्ये दर महिन्याला 2-2, 3-3 हजार रुपये टाकण्यात येतील. मात्र या आश्वासनांची पूर्ती काँग्रेसने अजिबातच केली नाही, तर काँग्रेसने मोठा घोटाळा कर्नाटकमध्ये करून ठेवला आणि या घोटाळ्याची बातमी मेनस्ट्रीम मीडियाने अजिबातच दाखवली नाही. चहा बिस्किट पत्रकारांचा हा फालतूपणा आता आपण जरा वेळामध्ये लगेच उघडा करूया. मात्र त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही आमचं MAHA Prapanch हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे असे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Main stream media paid media झालेला आहे. मेनस्ट्रीम मीडियामधील चहा बिस्किट पत्रकार हे खरंच पत्रकारितेला कलंक आहेत, कारण ज्या बातम्या जनतेपर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायला हव्यात त्या बातम्या हे लोक कधीच दाखवत नाहीत. हे लोक काय दाखवतात तर ज्यांच्याकडून यांना पाकिटं मिळालेले आहेत त्यांचे स्तुतीपाठ. मित्रांनो, narendra modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. देशातला पूर्ण मीडिया आणि विरोधी पक्ष असं म्हणत होता की narendra modi तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार नाहीत. हेतुपुरस्सरपणे काही बातम्या अशा चालवल्या सुद्धा गेल्या, मात्र मुख्य बातम्या ज्या खरंच खूप गरजेच्या आहेत त्या मात्र दाबण्यात आल्या. आणि अशीच एक बातमी जी खूप महत्त्वाची आहे ती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शपथविधी सोहळ्याआड राष्ट्रीय मीडियाकडून karnatak सरकारमधील भ्रष्टाचाराची एक खूप मोठी बातमी दडपली गेली. होय, अनुसूचित जमाती कल्याण महामंडळात असलेले 187 कोटी रुपये आंध्र प्रदेशातील कंपनीकडे हस्तांतरित करण्यासाठी कर्नाटकचे अनुसूचित जमाती कल्याण कॅबिनेट मंत्री बी नागेंद्र यांच्यावर दबाव आणला गेला. साहजिकच हा दबाव मुख्यमंत्र्यांनी नाही तर दिल्ली हायकमांडने आणला असावा, कारण निवडणुकीसाठी पैशांची गरज होती आणि मंत्र्यांच्या आदेशानुसार अनुसूचित जमाती कल्याण महामंडळाचे 187 कोटी रुपये एका अज्ञात कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आले, ज्याचे मुख्य कार्यालय विशाखापट्टणम इथं आहे. 15 दिवसांच्या नंतर जेव्हा युको बँकेने आपले लेखापरीक्षण केले तेव्हा बँकेला अनुसूचित जमाती कल्याण महामंडळाचे पैसे एका कंपनीकडे का हस्तांतरित करण्यात आले याबद्दल काहीतरी गडबड आढळली आणि युको बँकेने आपल्या उच्च अधिकाऱ्यांना याची माहिती देऊन वरपासून खालपर्यंत गोंधळ उडवला. यात युको बँकेचा कोणताही दोष नसला तरीही अनुसूचित जमाती कल्याण महामंडळाचे बँक खाते युको बँकेमध्ये होते, त्यामुळेच बँकेने हा घोटाळा पकडला. बँकेचे अधिकारी त्यांच्या मुख्यालयात माहिती देतात आणि त्यानंतर युको बँक नियमितप्रमाणे ट्विटरवर एक प्रेस रिलीज जारी करते की अनुसूचित जमाती विकास महामंडळाकडून हस्तांतरित केलेले हे 187 कोटी रुपये म्हणजे एक खूप मोठा घोटाळा आहे. आता karnatak सरकार बॅकफुटवर आलं आणि karnatak अनुसूचित जमाती विकास महामंडळाचे मुख्य लेखा अधीक्षक चंद्रशेखर पी यांच्यावर दबाव आणला गेला, जे दलित आहेत, त्यांनी स्वतःवर जबाबदारी घ्यावी म्हणून, आणि karnatak सरकार पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर ढकलून मोकळं झालं. त्यानंतर त्या दलित लेखा अधीक्षक चंद्रशेखरन पी यांनी 3 पानी सुसाईड नोट लिहिली, ज्यामध्ये त्यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि कर्नाटकच्या मंत्र्यांचे संपूर्ण कांडच जाहीर केले. त्यांचा कच्चा चिठ्ठाच सगळा लिहून ठेवला. त्यांनी असंही लिहिलं की मला जबरदस्ती बळीचा बकरा बनवला गेला. ज्या दिवशी पैसे ट्रान्सफर झाले त्या दिवशी मी माझ्या कार्यालयात आलोच नव्हतो आणि हे पैसे स्वतः मंत्री बी नागेंद्र यांनी ट्रान्सफर केले आहेत. व त्यानंतर चंद्रशेखर आत्महत्या करतात. बिंग फुटल्यानंतर आणि चौफेर टीका व्हायला लागल्यानंतर अखेर बी नागेंद्र यांना मंत्रिपदावरून हटवण्यात आलं. आता मंत्रिपदावरून हटवलं म्हणजे हा विषय इथेच संपत नाही. सखोल चौकशी व्हायलाच हवी या प्रकरणाची की दिल्लीतून कोणत्या मोठ्या माणसाने हे पैसे अज्ञात कंपनीत ट्रान्सफर करायला सांगितलं होतं. विचार करा मित्रांनो, चुकून जर केंद्रात काँग्रेसची सत्ता आली असती तर भ्रष्टाचाराचे रोज नवनवे कीर्तिमान रचले गेले असते. खटाखट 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 योजना सुद्धा ही एक भ्रष्टाचाराचीच योजना असती. काही ठराविक महिलांना 8,500 रुपये दिले गेले असते, पण हे रेकॉर्डवर करोडो महिलांना पैसे देत आहोत असं दाखवून मजबूत पैसा यांनी खाल्ला असता आणि दर महिन्याला हजारो लाखो कोटींचा भ्रष्टाचार झाला असता. कारण ही congress आहे आणि भ्रष्टाचार करणे काँग्रेसच्या DNA मध्येच आहे. एका व्यक्तीने सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली, ती देखील त्याच्यावर दबाव आणला गेला होता म्हणून, आणि ही बातमी सोशल मीडियाने सोयीस्कररित्या दाबून टाकली. हा यांचा हलकटपणा नाही का? मग हे सगळे जण पत्रकारितेला लागलेला कलंक आहेत असं म्हणणं योग्य आहे की नाही? ज्याप्रमाणे अरविंद केजरीवाल यांनी मद्यविक्री धोरणाचं नवं धोरण आणून शेकडो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला, त्याचप्रमाणे काँग्रेसने सुद्धा कर्नाटकमध्ये अनुसूचित जाती कल्याण महामंडळाच्या पैशांचा अपहार केला. आणि हे सगळे पैसे यांनी कुठे वापरले तर निवडणुकीमध्ये. म्हणजेच काय, तर यांचे सगळे कार्यकर्ते आणि यांचे लोक मुस्लिम वस्त्यांवर जाऊन जाऊन खटाखट खटाखट खटाखटचे गॅरंटी आणि वॉरंटी कार्ड वाटत होते. सर्वसामान्य जनतेच्या टॅक्सचा पैसा ही लोक असं वापरतात. सोशल मीडियाला धन्यवाद दिले पाहिजेत की या बातम्या आता मोठ्या प्रमाणावर बाहेर यायला लागलेल्या आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचायला लागलेल्या आहेत, कारण मेनस्ट्रीम मीडिया तर हे कधीच दाखवणार नाही ना. आता कर्नाटकमध्ये झालेल्या या मोठ्या घोटाळ्यावर आणि एका जबाबदार व्यक्तीने केलेल्या आत्महत्येवर संजय राऊत काहीच बोलणार नाहीत, उद्धव ठाकरे काहीच बोलणार नाहीत, शरद पवार सुद्धा काहीच बोलणार नाहीत. प्रश्न विचारला जरी गेला तरी ते म्हणतील तो karnatak राज्याचा प्रश्न आहे, आमचा त्याच्याशी काय संबंध. अहो, घोटाळेबाजांच्या बाजूला बसून तुम्ही 2.5 वर्ष सत्तेचा मलिदा खाल्लेला आहे आणि आता सुद्धा तुम्ही याच घोटाळेबाजांच्या बाजूला बसून विधानसभेची तयारी करत आहात. चुकून जर यांचं सरकार आलं तर कर्नाटकमध्ये या लोकांनी जसा 187 कोटी रुपयांचा अनुसूचित जाती कल्याण महामंडळाच्या पैशांचा अपहार केला तसा अपहार हे महाराष्ट्रामध्ये करणार नाहीत. हे कशावरून? या आधी सुद्धा महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षांच्या सरकारवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झालेले आहेत. कोविड काळामध्ये झालेला भ्रष्टाचार, कोरोनामध्ये मृत पावलेल्यांच्या डेड बॉडीसाठीच्या बॅगमध्ये सुद्धा ह्या लोकांनी घोटाळा केलेला आहे, खिचडी घोटाळा केलेला आहे, पत्राचाळचा घोटाळा अजूनही हनुमानाच्या शेपटीप्रमाणे वाढतच चाललेला आहे. तेव्हा भ्रष्टाचारामध्ये बरबटलेल्या या लोकांना पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणायचं का, हा विचार आपल्याला नक्कीच करावा लागणार आहे मित्रांनो. बरं, या सगळ्या घोटाळ्यांची जर चौकशी सुरू झाली तर हे लगेच आरडाओरड करायला सुरुवात करतात की बघा बघा, यंत्रणांचा वापर करून भारतीय जनता पक्ष आणि narendra modi आमच्यावर कसा अन्याय करत आहेत, कसा अत्याचार करत आहेत. अहो, घोटाळे तुम्ही करता, चौकशा तुमच्या लागतात त्याच्याचमुळे, आणि वरतून मग तुम्ही यंत्रणांना कशाला दोष देता? हे म्हणजे असं झालेलं आहे की आम्हाला चोऱ्या करू द्या, आम्हाला दरोडे टाकू द्या, मात्र आम्हाला काहीही बोलू नका. मित्रांनो, आता खरंच ठरवायची वेळ आलेली आहे की हे असले बोके आपण आपल्या उरावर बसवून घ्यायचे का? भ्रष्टाचारामध्ये नखशिखांत बुडलेली ही मंडळी पुन्हा एकदा सत्तेवर बसवायची का? विकला गेलेला मेनस्ट्रीम मीडिया आणि चहा बिस्किट पत्रकार यांच्या बाजूने बातम्या पेरणारच आहेत, मात्र आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे, आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे. तेव्हा मित्रांनो, आपण सर्वजण सावध राहूया आणि आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा सावध करूया, त्यांना देखील सतर्क करूया. आपण सगळेजण राजकीय साक्षर होऊया ना. हे भ्रष्टाचारी नेते सत्तेमध्ये येऊन आपल्याला कसं लुटतात हे सगळ्यांना समजलंच पाहिजे आणि म्हणूनच महाप्रपंचने हा व्हिडिओ प्रपंच सुरू केलेला आहे. या सगळ्या प्रकारावर मित्रांनो तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आपल्या घामाचा, आपल्या कष्टाचा पैसा, आपल्या टॅक्सचा पैसा असा लुटला जात असताना आपण स्वस्थ बसायचं का याचा एकदा विचार करा आणि तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, मेनस्ट्रीम मीडिया आणि पेड पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार पेरत असलेल्या बातम्यांवर अजिबात विश्वास ठेवू नका. हे विश्वासार्हता गमावलेले लोक आहेत. कुठलीही बातमी किंवा घटना तुम्हाला जर कळली तर त्याचा व्यवस्थित विचार करा, त्याची शहानिशा करा, आपल्या आपल्या परीने त्या गोष्टीचा अर्थ काढण्याचा प्रयत्न करा. तुमचं तुम्हालाच जाणवेल मित्रांनो की हे भ्रष्टाचारी नेते आपल्याला कसं गंडवत आहेत. तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, अधिक सांगणे नको, मात्र आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी आपल्याला सावध राहायलाच हवं. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.